तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश माने स्वागत करतो तुमचं आपल्या RBMane Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलोय लिमला फाटा इथे. तर कशासाठी? इथे कृषी केंद्र शेतकऱ्याचा सर्वात आवश्यक घटक म्हणजे एक आपलं सध्याचं कृषी केंद्र महत्वाचं ठिकाण आहे. कारण आपण पिकावर समजा लागवड केल्याच्या नंतर त्याची उगवण शक्ती झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणावर समजा वातावरण असो किंवा इतर बऱ्याच गोष्टीचा परिणाम आपल्याला पिकांवर जाणून येतो. तर म्हणजे त्याच्यासाठी औषध, खते, बियाणे योग्य प्रकारचे भेटण्यासाठी आपण एखाद्या कृषी केंद्राला नक्की भेट देतो. म्हणूनच आज आपण आलोय नागेश कृषी केंद्र या ठिकाणी, वजूर रोड, लिमला फाटा. तर मित्रांनो, या कृषी केंद्राला भेट द्या, पूर्ण व्हिडिओ बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर सर्वप्रथम मी या कृषी केंद्राचे चालक मालक कृष्णाभाऊ भोसले यांना आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरसाठी एक परिचय द्या.
शेतकरी पुत्र कृष्णा भोसले, नागेश कृषी केंद्राचा संचालक म्हणजेच प्रोप्रायटर.
तर कृष्णाभाऊ, आपण कृषी केंद्र चालू केलं तर समजा अंदाजे किती दिवसाचा कालावधी पूर्ण झालाय?
जवळपास लमसम एक महिना झाला जवळपास.
एक महिन्यात समजा नवीन यांनी आपलं कृषी केंद्र चालू केले, तर तुम्ही अगोदरचा तुमचा काय अनुभव कृषी केंद्राबाबतचा?
जवळपास दीड वर्षाचा समजा क- कंपनीमध्ये काम केलेला ते अनुभव आणि चार वर्षे शॉपवरती काम केलेलं होतं.
जॉब म्हणजे कृषी केंद्र अगोदर
हा, कृषी केंद्रावरती होतो आणि पूर्ण माहिती प्रत्येक पिकावरचं समजा नॉलेज होतं.
नॉलेज आहे. समजा आपण नवीन आहेत, युवा आहेत आणि युवा शेतकऱ्याकडे सध्याच्या जनतेचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, पण आपण स्वतः शेती करता तर स्वतःच्या शेतीतला थोडा अनुभव आपल्या सबस्क्रायबरसाठी.
जवळपास सांगायचं जर झालं तर आज सद्यस्थितीला शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणी आहेत.
हो.
म्हणजे त्यात प्रामुख्याने सांगायचं जर झालं तर बऱ्याच शेतकऱ्यांना कोणतं बियाणं निवडावं, म्हणजे बियाणं म्हणजे फाउंडेशन असतं.
हा.
बियाण्यापासून बेस जे कॉन्क्रीटचा जे जो मूळ पाया असतो ते बऱ्याच शेतकऱ्यांना त्याची जाणीव नसते किंवा त्याचा अनुभव नसतो. तर त्या शेतकऱ्यांना एकच सांगायचे की मी जेव्हा शेती करत होतो तर पहिल्यांदा बहुतांशरित्या मला बरेच प्रॉब्लेम आले होते.
हो.
तर मी असंच बऱ्याच जणांना विचारून किंवा कंपनीच्या सान्निध्यातून बऱ्याच लोकांना विचारून माहिती घेऊन नवीन नवीन व्हरायटीचा अनुभव घेऊन म्हणजे स्वतः प्रयोग करून स्वतःच्या शेतीमध्ये प्रयोग करून मी बऱ्याच गोष्टी अनुभवल्या आणि त्याच्यामधून चांगलं उत्पन्न पण बऱ्याच दिवसाच्या नंतर समजा मी एक दोन वर्षे माझे गेले समजा पहिल्यांदाच शेतीमध्ये उतरलो होतो.
स्वतःच्या शेतात नवनवीन हा आणि हां
आणि पहिल्यांदा शेतीमध्ये उतरून काहीतरी करावं अशी उमेद होती आणि चांगल्या प्रकारचं पुन्हा पुन्हा अनुभव येत राहिला आणि बऱ्याचपैकी काम करत असं.
म्हणजे हां म्हणजे एक तुम्ही सध्या समजा आपलं दुकान चालू करून झाले एक महिना, तुम्ही स्वतः शेतीमध्ये काम करता, तिथं तुमच्या समजा अ, अनुभवानुसार तुम्ही अ, वेगवेगळ्या औषधांचा असो, अ, खतांचा असो अ, वापर केलेला आहे.
हम्म. हो. हो. हम्म. हम्म. हो.
आणि एक विश्वासाचं अ, शेतकऱ्याला कृषी केंद्र असलं म्हणजे काय असते, एक विश्वास असते कृषी केंद्रावर की बाबा आपल्याला औषध आणायचे.
हो ना, हो. हो.
शेतकऱ्याला पुरेपूर माहिती नसते औषधाबद्दल, त्यामुळे शेतकरी काय करते, एका विश्वासाच्या कृषी केंद्रावर येण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर आहे. हो ना, हो ना.
त्यामुळं आपण जे चालू केले तर शेतकऱ्याला काय शाश्वती बाबा की आपल्या कृषी केंद्रातून तुमचा काय फायदा होईल शेतकऱ्याचा?
हां. जवळपास सांगायचं जर झालं तर आपण समजा कोणतं एखादं पीक म्हणजे क्रॉप एखादा जर दिला तर शेतकऱ्याचं पूर्ण हमी घेतो आणि आपण स्वतः त्या प्लॉटला व्हिजिट देऊन जसं आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न, शेतकऱ्याला चांगली सेवा देता येईल ह्या हिशोबाने आपण काम करतो.
हम्म. हो, ते
म्हणजे आपली ओळख हे आपलं काम राहील आणि आपण लोकांना उत्पन्नात वाढ करून दिलेली ही आपली ओळख राहील. या हिशोबाने आपण चाललो आता सध्या.
चालेल, म्हणजे पुढं वाटचाल त्याच अ, दिशेने आहात.
हां, त्याच गतीने ठेवणार आपण आणि प्रत्येक शेतकऱ्याला विश्वासात घेणार, ह्या हिशोबानेच काम चालू आहे.
हम्म.
कारण विश्वास हीच खात्री असते आणि विश्वास कोणताही असो शेतकऱ्यांना अनुभवल्याशिवाय कळणार नाही.
हा, एक विश्व कळणार.
हो ना.
मग एक असा प्रश्न आहे की समजा आपलं हे कृषी केंद्र आहे, याच्यात औषध कोणकोणत्या प्रकारचे उपलब्ध आहे?
हम्म. हा. जवळपास आता आपलं सांगायचं झालं तर व्हेजिटेबलमध्ये म्हणजे इकडल्या आमच्या परिसरामध्ये बागायती जास्त आहे, भाजीपाला भरपूर लोक करतात.
भाजीपाला, हो, बाग. हम्म.
इकडे प्रामुख्याने पाहिलं तर हळद होते, केळी होते, ऊस, टोमॅटो होते, टरबूज, मिरची, जवळपास ऑल क्रॉप होतात जवळपास.
हो, म्हणजे सर्व पिकं. आणि सध्याचा समजा काळ बघितला तर आपला हरभरा, तूर, ज्वारी सध्या लागवड केलेली आहे आपल्या शेतकऱ्यांनी आणि त्याच्यावर आळी असो किंवा इतर कोणते वेगवेगळे प्रकारचे रोग पडतात, म्हणजे ते सर्व औषधी इथं आपल्याला उपलब्ध आहे.
हां. हरभरा, तूर. हो ना, हो ना, हो ना. हो. हो. टोटल औषधं आपल्या इकडे उपलब्ध असतात.
आणि बियाणं, समजा बियाण्याच्या बाबतीत आपण विचार केला तर कोणकोणते बियाणे उपलब्ध आहेत आपल्याकडे?
हं. जवळपास आता आपल्याकडं गव्हाचं बियाणं असते, टरबूजाचं बियाणं अवेलेबल आहे, कांदा भेटते बऱ्यापैकी, म्हणजे जवळपास सगळ्या व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल असतात.
हो, म्हणजे एक आपल्या ज्या सीजनेबल वस्तू असतात
सीजनेबल वस्तू पूर्णतः आपल्याकडे उपलब्ध असतात. आपण त्याच हिशोबाने समजा शेतकऱ्यांना पूर्ण सेवा जिल्ह्याच्या ठिकाणी जे भेटतं ते आपल्या ग्राउंड लेवलला ग्रामीण भागामध्ये पोहोचावी याच्यासाठीच प्रयत्न आहेत आपले.
अ, आणि म्हणजे ती शेतकऱ्याचा सगळा विचार करून तुम्ही हे दुकानाची सुरुवात केली.
हम्म. सुरुवात केली.
आणि अ, समजा खतं असतील तर खतांमध्ये समजा शेतकऱ्याला जे पाहिजे असेल ते अवेलेबल करून देता का ऑलरेडी आपल्याकडे आहे?
हां. हां. ऑलरेडी असतात, नसेल ते ग्रेड आपण समजा उपलब्ध करून देतो.
आणि समजा शेतकऱ्याला पाहिजे असेल आणि शेतकऱ्याच्या प्लॉटवर कोणता रोग आला आहे, एक त्याला अ, सल्ला पाहिजे असेल तर तो सल्ला पण आपण जाऊन देऊ शकतो.
हां. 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 सो सल्ला जाऊन प्रत्यक्षरित्या त्याचं पीक बघून त्याच्यावर कीड किडीचं नियंत्रण असो, किंवा तुमचं खताचं व्यवस्थापन असो, या सगळ्या गोष्टीचा म्हणजे मी मागील काही दिवसामध्ये मी बऱ्याच शेतकऱ्यांना सेवा पुरविल्या आणि आता याच्यासमोर सुद्धा त्या सेवा पुरविणार.
हम्म. हम्म. आणि आता सध्या पण तुमचे काही टरबुजाचे प्लॉट असो किंवा असे वेगवेगळे जे पिकं आहेत ज्यात मोठ्या प्रमाणावर शेतकरी खर्च करतात आणि त्याच्यातून त्यांना उत्पन्नाची पण आशा तेवढ्याच प्रकारची असते, म्हणून त्यांना जाऊन सल्ला देण्याचे सध्या आता पण प्लॉट आहेत का?
हो हो. हम्म. हो ना. हो ना. हो. आहेत ना. आता आता सुद्धा आपल्या हातावरती जवळपास मिरचीचा दोन तीन एकरचा प्लॉट आहे आणि टरबूजाचा एकंदरीत बघितलं तर सात आठ एकर टरबूजाचा सुद्धा प्लॉट आहेत आपल्या ऑलरेडी.
हा, म्हणजे शेतकरी सध्या बघा भाजीपाला म्हणजे भाजीपाल्यात आले कारले, मिरची, वांगे, टरबूज म्हणजे असे जे फळ पिकं असो किंवा भाजीपाला असो याचा मोठ्या प्रमाणावर खर्च करून आधुनिक शेतीकडे वळण्याचा प्रयत्न करतात आणि त्याला एक योग्य सल्ल्याची जी गरज असते तो सल्ला आपल्या इथं भेटून जाईल.
हां. हम्म. हम्म. हो हो. हो ना. हो ना. हो ना. हो. भेटून जाईल.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, नागेश कृषी केंद्र हे अतिशय युवक युवक वर्ग मोठ्या प्रमाणावर शेतकरी शेतीकडे वळायला, कारण बेरोजगारी वाढली आणि शेतीकडे जो बघण्याचा दृष्टिकोन जुना होता तो आता नवीन वाटचालीकडे कुठेतरी जातोय. तर त्यासाठी आपल्या भागात असो किंवा इतर बऱ्याच ठिकाणी आपल्याला सल्ल्याची आवश्यकता असते, कारण मार्गदर्शन जर योग्य असेल तर आपल्याला जो हेतू आहे, जे उत्पन्न आहे ते आपलं प्राप्त होतंय. तर मी कृष्णा भाऊचा नंबर आपल्या चॅनलवर तुम्हाला देतो, जर अडचण असेल तर बिंदास तुम्ही कॉल करू शकता आणि यांचा संपर्क साधू शकता.
बिलकुल बिलकुल.
असं नागेश कृषी केंद्राचं एक शेतकऱ्यासाठी एक योग्य मार्गदर्शन तुम्हाला नेहमी भेटत. तर एक शेतकऱ्यासाठी काही चांगला सल्ला किंवा मार्गदर्शन आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्ही एक थोडंसं सांगा, कोणत्याही पिका एनी
वॉटरमेलनचं जर असेल तर जवळपास सांगायचं जर झालं तर मी टरबुजावरती बऱ्यापैकी काम केलंय आणि चार वर्षापासून मी एकंदरीत चार वर्षापासून सलग कलिंगड पिकाची लागवड माझ्या स्वतःच्या शेतामध्ये करतोय. जर कोण्या शेतकऱ्यांना काही जरी अडचण असतील, तुमच्या विल्टिंगची असो, तुमच्या मुळकुजीचा असो, जवळपास तुमच्या पिकावरचा कलिंगडावरचा कोणताही प्रॉब्लेम असो, त्याचं सोल्युशन तुम्ही फोनद्वारे सुद्धा म्हणजे मोबाईल नंबरवर कॉल करून सुद्धा विचारू शकता आणि त्याची पुरेपूर माहिती मला तर माहीतच माहितीच पूर्ण आहे. मी ती तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
तो संपर्क मी पूर्ण तुम्हाला पत्ता असो तिथं सगळं आपल्या स्क्रीनवर व्यवस्थित टाकून देईल. एक आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत ज्या शेतकऱ्याचा फोन येईल त्याचा योग्य समजा मार्गदर्शन करून आपण त्याचं निराकरण करावं, हीच हा हेच समजा आपल्याला प्रार्थना करतो.
शंभर टक्के.
आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि समजा तुम्हाला अजून काय माहिती हवी आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. कृष्णा भाऊशी नक्की संपर्क साधा. आणि जर अजून तुम्हाला काही समजा नवनवीन संकल्पना त्यांची माहिती पाहिजे असेल, बराच अनुभव आहे, युवा शेतकरी आहेत, स्वतः शेतीमध्ये उतरतात आणि आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन म्हणता येत नाही पण एक थोडी फुल न फुलाची पाकळी का होईना आपण मदत नक्की करू.
नक्की नागेश कृषी केंद्राला भेट द्या. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद.